नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. पहिल्या वारीला हाती घेतला मी टाळ, पहिल्या वारीला मी हाती घेतला हो टाळ, साधू संताचा जमला मेळ, साधू संताचा जमला मेळ. पायी चालता चालता शीन तो गेला, पायी चालता चालता शीन तो गेला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. दुसऱ्या वारीला मी घेतला मृदुंग, दुसऱ्या वारीला मी घेतला मृदुंग, साधू संतांच्या गेले मी संग, साधू संतांच्या गेले मी संग. भावभक्तीचा हो स्नेह दाटला, भावभक्तीचा हो स्नेह दाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, तिसऱ्या वारीला डोई घेतली तुळस, मानव जन्माचा कळला रस, मानव जन्माचा कळला रस. तुळशीला पाणी घातले आनंद वाटला, तुळशीला पाणी घातले आनंद वाटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. चौथ्या वारीला हाती घेतला मी वीणा, चौथ्या वारीला हाती घेतला मी वीणा, मुखाने गाऊ लागले अभंगा, मुखाने गाऊ लागले अभंगा. तुझे नाव घेता देवा पांग फिटला, तुझे नाव घेता देवा पांग फिटला, पंढरीच्या वारीचा पांग पिटला, पंढरीच्या वारीचा सौदा पटला. आळंदीला जाता जाता विठू भेटला, आळंदीला जाता जाता विठू भेटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला, हो पंढरपूरच्या वारीचा सौदा पटला. धन्यवाद.